श्री शिवलीलामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. जय जय काम गजा विदारका विदारक पंचानना क्रोध जलद जाळ विध्वंस प्रभंजना मदतमहारक चंडकिरणा चंद्रशेखरा दृशपदजा मत्सर दुर्द विपिन दहना दंभ नगछेदका सहस्रनयना अहंकार अंधकासुरमर्दना धर्मवर्धना भालनेत्रा आनंद कैलासवनविहारा निगमागमवंदा सुवासिवक्त्रा दशमुखदलना आनंद समुद्रा ब्रह्मानंदा दयानिधे. नवमोध्यायाचे अंती उदरिला बरसिंह नृपती यावरी सुत शौनकादिकं प्रती नैमिषारणी सांगत. आनर्त देशी वास्तव्य करत एक द्विज नामे देवरत वेदाध्ययनी शास्त्ररत पंडित आणि वंशज. त्याची कन्या चातुर्यकाणी शारदा नामे कमलनयनी जिचे स्वरूप देखणी जन होती तटस्थ. तव ते झाली द्वादश वर्षी पित्याने लग्न करुणी संभ्रमेसी पद्मनाभ नाम द्विजासी देता झाला विधियुक्त. तोही परम अधित ब्राह्मण सौभाग्य आणि विद्या संपन्न जयाची विद्या पाहून राजे होत मानिती. लग्न सोहळा झाल्यावरी काही दिवस होता श्वशुरगृही सायंकाळी नदीतीरी संध्यावंदनासी गेला तो तो गेला. परतोनी येता झाला अंधार पायास झोंबला दुर्धर विकार दुर्धर विकार तेथे पडले कलिवर. नगरात हाक झाली माता पिता समेत शारदा जाऊन आली ते देवकीत प्राणपती कोणी प्राणनाथ शरीर घालीत धरणीवर धरणीवर म्हणे शिव विद्याधनाची सतेज आजी बुडाले माझे जहाज आता ओस पडले सेज बोल कोणासी. माझे बुडाले भांडार सर्वरूपी पडला तस्कर दग्ध झाली आभरणे समग्र म्हणून टाकी तोडून. देखोनी शारदेची करुणा अश्रू आले जननी नयना जनयांची नयना म्हण म्हणती पशुपती भाललोचना हे आता कललना करेल काय. मग त्या विप्राचे करुणे दहन माय बाप बंधू आप्तजन शारदेचा संगे घेऊन निज सदना प्रती गेले. कित्येक दिवस झाले वर घरची कार्यास गेली बाहेर शारदा एकली मंदिरी तव काय पूर्व घडले वर्तले. नैध्रुव नामे ऋषीश्वर वृद्ध तपस्वी गेले नेत्र निष्ठा जाती तरुणी पवित्र साधना आला शारदेच्या तेने आसन देऊन सत्वर पूजन करुणी कर नमस्कार. नैध्रुव म्हणे सौभाग्य वाढो अपार हो तुझ पुत्र वेदवक्ता. विप्रासन कळे केवळ अंध विप्रासन दिसे केवळ अंध मोग मधला मुख्य आशीर्वाद. सोनी शारदा खेद करतसे दुःख भरे म्हणे हे घडे म्हणे हे अघटित घडे केवी पूर्ण सांगितले पूर्ववर्तमान. ध्रुव म्हणे माझे वचन सत्य नव्हे कल्पांती. माझे जीवे बाहेर आले ते माघारी सरे कदा काळे माझे तपानुष्ठान वेगळे अघटित तेची घडवीन. घरची बाहेरून आली त्वरित माता जनक बंधू समस समूळ कळला वृत्तांत म्हणते विपरीत केवी घडे. आरुषीचा आशीर्वाद अमोघ पवित्र क्षणी रंकाचा करते सहस्र नेत्र शापीने लागता क्षण मात्र कुळासहित संहारिती. शापाचे बळ विशेष सर्प केला राजा नहुष यादव कुळे निशेष भस्म झाली ब्रह्मशापे. ब्रह्मणी क्षोभोनी निर्धारे शक्राची संपत्ती घातली सागरी ब्रह्मशापे मुरारी अंबरीषाचे जन्म घेत. विधी हरिहर चित्ती ब्रह्मशापाचे भय वाहते. विप्रशापे राव परीक्षित भस्म झाला क्षणार्धे. जमदग्नीचा क्रोध परम सोगे पुत्र केले भस्म श्रिया पांडुराज सत्तमम भोग नाही सर्वदा. विप्रशापाची नवलगती साठ सहस्र सगर जळती कुबेर पुत्र वृक्ष होती नारद शापे करुणिया कृष्णा सहित यादव कुळ ब्रह्मशापे भस्म झाले सकळ. दंडका ऐसा नृपळ क्षणमात्रे दग्ध झाला. ब्रह्मशाप परम दृढ नृकराज गेला सरळ. धर धराधर शत्रू बळ प्रपंचड बळ प्रचंड सहस्र बके त्या लागे क्षयरोगी केला त्रिनंदन. बे मेदिनी वसनाचे केले आचमन शाप देऊनी सूर्यनंदन दासीपुत्र केला पै पाषाणाचे करते देव रंकाचे करते मंत्राक्षत टाकीता नवपल्लव कोरड्या काष्ट फुटले की ब्राह्मण तो त्रिजगती ब्रह्मांड मरणे पुन्हा घडते या देवरी नाही ध्रुव प्रती बोलता झाला ते एका म्हणे एक शारदे यथार्थ तुझरी उमामहेश्वर व्रतम पंचाक्षर मंत्रविधियुक्त नित्य जप करावा या म्हणे या व्रताचे फळ होई पूर्ण तवर मी येथेच राहीन मग तिचे अंगणात मठ करून राहत चालत ध्रुवत म्हणे या व्रताचा आरंभ प्रेमीसी करावा जाणे चैत्र मासी अथवा मार्गशीर्ष शुद्ध पक्षी करावा. पाहोनी सुमुहूर्त सोमवार अष्टमी चतुर्दशी सर्व परिकर पूजावा पूजावी उमामहेश्वर एक संवत्सर नेहमीसी गुरुभजन शारदा ऐकून तैसेच करे पडे न पडे न्यून विनय ध्रुव गुरुपासून पंचाक्षर मंत्र घेतला. दिव्य शरीर मंदिर दिव्य शिव मंदिर करुणा वरी दितले शुभ्र वितान चारी स्तंभ शोभायमान नाना फळे शोभताती अष्टगंध सुवास सुमने भूमी शोध शोधुनी रंगमाळा अस्तरणे षोडश वर्णम चंद्रकरणे अष्टदळ दया माझी तया माझी चतुर्दळ त्यावरी घालणे चांदोळ यावरी घटस्थापने अटळ शोभा भवत आणि जय उमा महेश प्रतिमा दोन्ही स्थापिजे सुवर्णाच्या करुणे मग एकनिष्ठ करुणे धरुणी षोडशोपचारे पूजिजे शतासांग ब्राह्मण संतर्पण सुवासिनी पूजिजे प्रीती करुण षड्रस चतुर्वेद अन्न द्यावे भोजन तृप्तीवरी पुराण श्रवण कीर्तन येण्याचे करावे जागरण गुरु वचने विश्वास पूर्णम धरुण वर्तते वर्तने सर्वदा कंते वर्ण केवळ कर्पूर कौरव पैठण देवल ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ रजत वर्ण निर्मळ सोटी सूर्यकोटी सम तेज विराजित शुभ्र नाग आभरण भूषित नवयुगानंद गुणातीत स्वर्धन विराजित मस्तकी शुभ्र जटा मुकुटमंडित सर्पमणियुक्त विराजित किशोरचंद्र बाळी मिरवत भस्म चर्चित शुभ्र दिसे मिलित लोचन केयूर अंगद शुभ्र वीरकंकन शुभ्र मंडमाळा शोभमान दिसते लोचन सूर्यद्वत सूर्यद्वत दिव्य गुरुपास गरुड पाच होणे वरिष्ठ विराजमान दिसे निळकंठ दशभुज आयुधे सुभट झळकते चपळे खटवांग त्रिशूळ कपाळ डमरू अंकुश पाश घंट नाग पिनाक पाशुपत कमल तेजा करू शुभ्रवर्ण आयुधे शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिक कवर्ण गजाजीन मणिमय शुभ शुभ्र सिंहासन नाना रत्ने विराजित. कैलासगिरी शुभ्रवर्णवरी मंडप शुभ्र सहस्र योजन स्तंभ विराजित जडित रत्न शोभायमान दिसत असे. ऐरावत होणी विशाळ शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर मणिमय कुंडले सुंदर शेष तक्षक झळकती ब्रह्मानंद सुख मुरवण होतील शिवस्वरूप सगुण आता भवानीचे स्वरूप ध्यान शारदा ध्यान चिंती कैसे बालनत्व बालतन्वंगी सुंदर विराजमान चंद्रशेखरा चतुर्भुज पाशांकुशधरा जगत पद्मयुक्त जय सुरतरुजमनमाळयुक्त मल्लिका बकुळ कमळ विराजित इभ मुक्त वंदस डोलत शोभा अद्भुत कोणवर्णी हरी मध्य भुजंग वेणी जलजवदन आकर्णने द्वादशादित्य शोभा जगणे कांचीवरी झळकत मागे श्रीवर्णले भवतो समरूपम लक्षणयुक्त ओळ टाकाव्या समस्त जिच्या पादांगुष्ट करुणवरुणी कोटी मन्मथ शोभा साजिरी त्रिभुवन चरणी सुरपुर सुंदरम ब्रह्मांड पूर्णवरी अंगे श्वास धावतम पदमुद्रा तेजे ते उमरटे तेथे अलक्त कमळे उगवते द्विज पंक्तींचा रंग पडत अक्षते घडे होते दिव्य मणी या ब्रह्मांड मंडपात ते ऐसे देख ऐसे स्वरूप नाही अनेक शशिमित्र द्विमुख जिच्या तेजे शोभते विधी चक्रादी बाळ यज्ञान ते स्नेहे कर निज गर्भी करी पाळन समस्त त्रिभुवन लावण्य उतले स्वरूप देवींचे विशाल ताटंके प्रभा गगन उतले चंद्र तेज गाळून गंडस्थळी प्रभा संपूर्ण पडली झळके अत्यंत. बिंबाधर अति आरक्त नासिकेंचे वरी डोलत मुक्त प्रवाळचे केवळ भासत तेज अमित न वर्णवे नेत्र प्रपंच नेत्रजन प्रभा नेत्रांजन प्रभा प्रमुक्त श्रीतौ गुंजे सिद्धी शिक्षण पर जगन्माता हास्य करीतो रंगते शुभ्रवर्ण ओळी नेमदैसल्यास भक्ती जैसे हसत दंत दिसते मुक्त शुभ्रवर्ण मागुती हैमवती झळकत दंतपंक्ती शुभ्र अत्यंत बंधक अधर प्रभेने आरक्त भासत डाळिंब बीज शोभत क्षणिक देशी दिसते. कंठीचा मुक्तहार संपूर्ण दिसोने इंद्रनीळा समान श्यामलांगी प्रभा देदीप्यमान मुक्ता माझी बिंबली कमंडलू तेजस्वी सुंदर देवी विश्वजननीचे पयोधर कुमाराणी कुमाराणी भक्त्र ज्यांतील अमृत प्राशती प्रळय चपळा गाळणी समग्र रंगविले वाटे देवीचे अंबर मुक्तल कंचुकी प्रभाकर बाहुभूषणे झळकते इंद्रनील किलवर्णी लीला लो लीला लोल वेशधारिणी भक्तानुग्रहकारिणी प्रणवरूपिणी आदिमाता आदिपुरुषाची ज्ञानकळा गडा गडी मोडी ब्रह्मांडमाळा जिचे स्वरूप पाहता डोळा जननी जाशुनिळा गजनी नपुरे त्रिकृतिका पुंज झळके गगनी तेसे मुक्त घोष डौलती करणे अरुण संध्या राघव पाणी कुंकुमरेखा आरक्तवर्ण आरक्तपणे विषप्राशने विश्व सगुणपण टाकून होता परम निर्गुण परितीचे सौभाग्य गहन ताटंक कुंकुम महिमा दोन वेळा वरले कर्पूरगौर भार्गवी कपाळी लाविला बीजवर तांबुले रेख तांबुल रेखांकित वदन चंद्र अपार केवी कवी वर्णिती प्रयागी त्रिवेणी जैसी अंबे जीवेनी शोभे तैसी कृष्णवर्ण कुरळकेचे आदित्यनंदिनी होय ते होय ते शुभ्रहार गुंफिला दिव्य तेची ब्रह्मांड वरुणी स्वरधनी माझी रक्तपुष्पं दिसती नयने पद्मजनंदिनी गुप्त तेज मुदरा कडे मच्छ कच्छादि अलंकार हे प्रयागी तळपती जलचर केशाग्रे गुच्छ विशाळ थोर सागराकार शोभते काय ब्रह्मांडे गुंफले सकळ देची डोलत भुवनमाळा जीव शिव दोन्ही स्तन तेजाळ आवरोणी धरले सोनी पक्षी अक्षय सौभाग्य नवे खंडनम म्हणून वज्र चुडे मंडित करजान दशांगुळी मुद्रिक बंधू जनार्दन दशावतार नटलासे. पायी पुरे पैंजण गज गरजता समाधी शिव विसर्जन पहाये मुखचंद्र सावधान नेत्र चकोरे करुणिया भक्त जे काही कनिष्ठ झाले जोडी पुल्हारी अनुमट ऐसे स्वरूप वरिष्ठ शारदा ध्यात ब्रह्मानंदे ऐसे एक संवत्सरपर्यंत आचरले उमामहेश्वर व्रत नैद्रव्योद्यापन करीत यथाविधीप्रमाणे अकरा शत दंपती वस्त्र अलंकार दक्षिणायुक्त पूजन पूजन शारदा हरचे करीत तेवी हिळी असता पावाला जप ध्यान कीर्तन करत शारदा गुरुजवळ बैसत अर्धरात्र झाले अकस्मात भवानी तेथे प्रकटले. असंभावे तेज देखून शारदा लागली चरणी नेद्रुवास नेत्र चक्षुने दिले दिवे देवीने देवीचे करीत.
करती स्तवन उभय टाकती कर जोडून कर जोडून देवी सम त्या दोघांपासून आणि कोणी दे कोणी न देखती. जय जय भवानी जगदंबे मूळ प्रकृती प्रणय प्रणव स्वयंभे ब्रह्मानंद पददायिनी सर्वारंभे चिद्विलासिनी माये तू धरा धरणधरणी सौभाग्य सरिते शरभजननी मुक्त हृदयारविंद भ्रमरी जन्मखानी वेद प्राणी वंदितुम तुझी अपाग पाते निचिती गर्भांधसे नेत्रे येती मागे सांडून पवनगती पांगुळ धावती कृपे तुझे मुक्ती होती मुखे होतील वाचाळ मूर्ख पंडित होय तत्काळ रत्ने होती शिकता हरळ गार गार होती चिंतामणी भयहारके भवनाशिके भवानी भक्तपाळके मनोल्लासिनी वेदमाते विद्वजनरंजिनी निवेदले ध्यानी ब्रह्मादिका त्रिपुर सुंदरी त्रिभुवन जननी दोषत्रयहरके त्रिताप शमनी त्रिकाळ जे जे सादर ध्यानी त्रिवेद ते देह विरहित हिते शिवमानस सर्वरमराळिके जय जय विज्ञान चंपक कलिके सकळ ऐश्वर्य कल्याणदायक सर्वव्यापके मृडानी. ऐसे ऐकता सुप्रसन्न देवी म्हणे माग वरदान नैध्रुवे नैध्रुवे वृत्तांत मुळे होऊन शारदेचा सांगितला. मम मुखातून वचन आले ते अंबे पाहिजे सत्य तुवा सत्य केले तुवा जरी ध्वनी धरले तरी काय करीसी. यावरी शिवजाया बोले वचन हे शारदा हे शारदा पूर्वी शुभरणा द्रविड देशी विप्रकन्या नाम भामिनी याची हिच्या भ्रातारी स्त्रिया दोघी जणी ही धाकटी वैदक मृदुभाषिणी यावरी वशकर्म करुणी वडील कामिनी बिघडविले. शेजारी एक जार होता तो कित्येक दिवस जपत असत एकांत पाहुणी हिच्या हातात धरिता झाला द्रौपदी तिने नेत्र करुणे आरक्त झटकरला तो पतित मग तो होऊन घेते गृहास गेला रत्न याचे त्याचे लागले ध्यान सुरत आलिंगन आठवण तिच्या ध्यासे करून तो जार जार तो मृत्यू पावला. ईस विधवा हो म्हणून हिच्या सवतीने शापिले दारुण मग तीही पावली मरण हिच्या दुःखे करुणे मग हेही काळे मृत्यू पावली. तो त्याची हे शारदा जन्मली पूर्वीच्या जारे ईसवरली ये जन्मी जाण निर्धार. तुझे हा पद्मनाभ ब्राह्मण गेला जैसे दावा साधून हा हिचा पूर्वजन्मीचा भ्रातार जाण द्रविड देशी आहे आता तीनशे साठ योजन दूर आहे तो ब्राह्मण तो हिचा तो इथे स्वरूप तो हिचे स्वरूप आठवून तळमळीत पडला आहे. तो हिचा स्वप्नामध्ये येऊन भोग देईल देईल प्रीती करून जागृत येऊन विशेष जाण सुख दे होईल येते. ऐसे लोटता बहुत दिवसे पुत्र एक होईल शारदेस शारदानंदन नाम तयास लोकी विख्यात होईल पा. इसा नित्य भोगी नित्य भोगी होईल हरिक विप्रही पावेल परमसुख विप्रामध्ये विशेष एक तृप्ती होईल निर्धार. ऐसे तयासी सांगून अंबा पावले अंतर्धान शारदा. त्यावरी शारदा स्वप्न दे नित्य देखे तैसे तव ते ते झाले गरोदर जन जन निंदा करते समग्र धीर भावे सासू श्वशुर आप्त सोयरे सर्व तेथे झाले तेथे आले. देवीची करणी अघटित खदखदा जनहस्त म्हणती हे केवी घडे विपरीत अंबा ऐसे भेटली कधी. एक म्हणे म्हणती कर्ण नासिका छेदून बाहेर घाला खरा रोहन करुण तो तो आकाशवाणी बोले गर्जून सत्यगर्भ शारदेचा. जन परम अमंगळ म्हणती कापटवाणी सकळ येत्यांत एक वृत्ती पुण्यशील वरदता झाला ऐका ते. ईश्वरी मायेचे अगम्य चरित्र घडित घडवी निर्धार स्तंभे विन धरले अंबर कुंभिनी जतरे जलावरी. ग्रह गण भग्न दिवाकर याचा आहे कोणाचा आधार सर्व देही व्यापला परमेश्वर परम परिशोधित ठाई पडेना.
परस्परे पंचभूतांसी वैर ते एकरूप एकरूप चालिले कौतुक थोर. जननी गर्भी जीव समग्र रक्षितो कैसा पाहा हो. काय एक न करी जगन्नाथ. राजा पूर्वी उपकेताचे जळी पडले रेत. तो ते जळ प्राशित वेश्या एक तितकेने झाली गर्भिणी. पर पुत्र प्रसवली उत्तम गुणी. विभांडकाचे रेत गेले जळी पडून तर ते जळ हरित हरिणी प्राशित. तोची झाला ऋषी शृंगी तेने ख्याती केली दशरथ यागी. सौराष्ट्र राजा स्पर्शिता करी मृगी दिव्यपुत्र प्रसवली. सत्यवती मत्सर मत्स्यगर्भ संभूत तो मत्स्य राजपुत्र होत. महिषासुर दैत्य महिषगर्भी जन्मला. कित्येक ऋषी करुणावंत वचनमात्रे गर्भ राहत. रेवती रमण जन्मत रोहिणी पोटी कैसपा. सांबाचे पोटी मुसळ झाले ते ते कोणी कैसे घातले. कुंती पोटी पांडव जन्मले पंचदेव समागमे. ऐसे बोलती वृद्धजन तरी निंदा करती दुर्जन. मागुती देववाणी झाली पूर्ण ऐका वचन मूर्खहो. शारदेस कोणी असत्य म्हणती तरी जिव्हा चिरुनी किडे पडती. ऐसे ऐकता सात्विक म्हणती सत्य सत्य तरी वाचा. कित्येक दुर्जन बोलत ही गोष्ट सर्वही असत्य. तो जिव्हा चिरल्या अकस्मात कीटक गळू लागले. हे देखोनी सर्व जन शारदेसी घालती लोटांगण. म्हणे म्हणती माते तू सत्य पूर्ण जानकी रेणुके सारखी. मग तीस पुत्र झाला सतेज. लोक म्हणती शारदात्मज वाढे जैसा द्विजराज. शुद्ध द्वितीयेपासून उपनयन झाली पूर्ण. आठवे वर्ष वेदाध्ययन चारी षट शास्त्रे जाण मुखोद्गत पुराणे. नवग्रहांत जैसा वासरमणी तेवी पंडितांत पंडितांत अग्रगणी. जेणे अंगुष्ठ अनुष्ठाने पिनाकपाणी प्रसन्न केला सर्वस्वे. यापरी शारदा पुत्र समेत लक्षून शिवरात्री पर्व अद्भुत. गोकर्ण क्षेत्राप्रती जात यात्रा प्रभूत मिळाली असे. तो द्रविड देशीचा ब्राह्मण तोही आला यात्रे लागून. परस्परे पाहुणे कष्टी होती होते अंतरी. सवेची कळली तीस खूण. पूर्वी देवी पूर्वी देवी बोलली वचन उमामहेश्वर व्रताचे पुण्य अर्ध देई पतीसी. पुत्र देई त्याचा त्यास तू त्यापासी राही चार मास. समागमन करीत करिता निशेष शिवपदासी पावसी. मग शिवरात्री यात्रा करून भ्रतारासी केले नमन. म्हणे हा घ्या आपला नंदन म्हणून करी देतला. उमा महेश्वर व्रत त्याचे अर्धपुण्य देत. मग शारदा सवे जात द्रविड देशाप्रती तेदवा. शारदा व्रतस्थ पूर्ण ऋण पतीचे घेचे दर्शन विख्यात झाला शारदा नंदन महापंडित पृथ्वीवरी. तप आचरला अपार मातृपितृ भजने सादर. माता भवानी पिता शंकर हेची भावना तयाची. जनक जननीचे न करी भजन जळो त्याचे. जप तप ज्ञान धिक विद्या धिक ज्ञान धिक विद्या धिक थोरपण धिक भाग्य तयाचे. घरी सांठवी स्त्रियेचे गोत माता पिता परमशेन्वित. अन्न नदी बाहेर घालीत अशब्द बाणी हृदय भेदी. तो जरी पडला षट पढला षटशास्त्र तरी अनामिका होऊनी अपवित्र. तयाचे न पहावे वक्त्र विटाळ कदा न व्हावा. यद्यपि झाला स्पर्श जाण तरी करावे सचल स्नान. महादोषी तो कृतघ्न यम दारुण त्यास गांजिती. यावरी शारदेचा भ्रतार महातपस्वी श्री ऋषीश्वर शरीर ठेवणी परिकर पावला तत्काळ शिवपदम. शारदेने चेतवून देहन केली विधियुक्त सहगमन.
पती समवेत कपर्दी भुवन पावोनी सुख परम परम पाहुनी सुख परम राहिली. शिवलीलामृत सुरस पूर्ण किंवा हे दिव्य रसायन भवरोगी सेविता जाण आरोग्य होऊनी शिव होते. जे मृत्यूने कवळिले सहज त्यांसी ना आवडी हा रसराज. ज्यांचे सुकृत तेजपुंज तोची तेची अधिकारी येथेंची. ब्रह्मानंद श्रीधर श्रोत्या विनवी जोडुनी कर शिवलीलामृत निर्झर तुम्ही सेवा आदरे. पुढली अध्यायी सुरस कथा पावन होई श्रोता वक्ता मृडानी सहित शिवतत्त्वता पाठी राखी सर्वार्थी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिशोध सज्जन खंड दशमोध्याय गुढा. श्री सम्य सदाशिव शुभं भवतु. हर हर महादेव.